26 जानेवारी भाषण 2025. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव योगेश आहे. सर्वात प्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. या दिवशी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात.
हा दिवस आपल्यामध्ये एकतेची व राष्ट्रीय प्रेमाची भावना जागृत करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.